sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्यासमोर सरकारने नमती बाजू घेऊन हिंदी सक्ती विरोधातला जी आर रद्द केला. या हिंदी सक्तीच्या विरोधात दोन्ही ठाकरे बंधूंनी आवाज उठवला व संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना साथ देऊन सरकार marathi माणसांवर लादत असलेली हिंदी सक्ती मोडून काढण्यात आली. मुंबई येथे पाच जुलै रोजी साजरा होणाऱ्या विजयी मेळाव्याला सिंधुदुर्गातून शेकडो शिवसैनिक सामील होणार असल्याचे यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी सांगितले.
आज आम्ही हा जो विजयोत्सव साजरा केलेला आहे तो marathi भाषा हिंदी सक्तीच्या विरोधात जी आमची भूमिका ठाकरे बंधूंनी म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि राजसाहेब ठाकरे असतील यांनी घेतली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की सरकारने कसं काय नमतं ह्या ठाकरे बंधूंच्या समोर घेतलं आहे, हे सगळ्या ह्या ह्या जनतेने या जनतेने बघितलं, या महाराष्ट्राने बघितलं. आणि खरं म्हणजे ही हिंदी सक्ती जे सरकार करत होतं त्याला अन्यायाच्या विरोधात खरं म्हणजे ठाकरे बंधूंनी आवाज उचलला आणि पूर्ण महाराष्ट्राने त्याला साथ दिलेली आहे. आणि अशा marathi माणसाचा आणि marathi भाषेचा हा विजय आहे. आणि हा विजयोत्सव साजरा करण्यासाठी सुद्धा आम्ही पाच तारीखला मुंबई येथे बरेचसे कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील, हे जाणार आहेत. आणि हा विजयोत्सव साजरा करताना खूप आनंद होतो आहे आणि marathi भाषेचा हा खरा विजय आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही हा देवगडमध्ये आज विजयोत्सव marathi भाषेसाठी आणि marathi जनतेसाठी हा साजरा केलेला आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.